नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. येत्या 5 जुलै 2024ला शुक्रवारच्या दिवशी ज्येष्ठ महिन्याचा शेवटचा दिवस. दुसऱ्या दिवसापासून आषाढ महिन्याला सुरुवात होईल. प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस आपण अमावस्या म्हणून पाळत असतो, तर ही आहे ज्येष्ठ महिन्याची अमावस्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने दर अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आणू नये किंवा त्या वस्तूंची खरेदी करू नये याबद्दलची माहिती देणार आहे. त्याचबरोबर अमावस्येला काय करावं, काय करू नये आणि प्रत्येक अमावस्येला आपण अमावस्येनिमित्त काहीतरी एक उपाय जाणून घेत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही कोणता उपाय करू शकतात याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नेहमीप्रमाणे दर अमावस्येच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण अमावस्येची वेळ जाणून घेत असतो, कारण ती माहिती करून घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. 5 जुलै 2024ला शुक्रवारच्या पहाटे 4 वाजून 57 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 6 जुलैच्या पहाटे 4 वाजून 26 मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. माझ्याकडे आहे श्री महालक्ष्मी दिनदर्शिका, त्यामध्ये ही वेळ दिलेली आहे. तुमच्याकडे वेगळीही असू शकते. तर प्रत्येक कॅलेंडरमध्ये अमावस्येची वेळ थोडी मागे पुढे दिलेली असते, त्यानुसार तुम्ही समजून घेऊ शकता. आता आपण पुढची माहिती जाणून घेऊ की अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू आणायच्या नाहीत. ज्येष्ठ अमावस्येलाच दर्श अमावस्या म्हटलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा सूर्योदयापासून सूर्यास्तपर्यंतच्या कालावधीमध्ये अंशतः चतुर्दशी आणि अंशतः अमावस्या येते, तर तेव्हा तेव्हा त्या अमावस्यांना दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू किंवा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्न बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्ह आहेत. गाढव हे तिचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केलं जातं. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. ती माता लक्ष्मीची बहीण आहे, पण ती माता लक्ष्मीसारखी नाही. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचं प्रस्थ मोठं आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचं पूजन केलं जात असल्यामुळे या दिवशी घरामध्ये नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नये. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी केरसुनी खरेदी करायची नाहीये. असं आपण केलं तर देवी लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो किंवा ती नाराज होते आणि ती आपल्या घरामध्ये वास्तव्य करत नाही. यामुळे या सगळ्या गोष्टींचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होतो. तर तुम्हाला झाडू खरेदी करायचा असेल तर तो तुम्ही अमावस्येला करू नका. शुक्रवार हा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी चांगला मानला जातो, पण आता काय आहे, शुक्रवारच्या दिवशीच अमावस्या आहे, त्यामुळे तुमच्यापैकी कुणी जर झाडू घेण्याचा विचार करत असेल तर तो करू नका.
दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात आणि आपण अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी उपायसुद्धा करत असतो. भाद्रपदातील अमावस्या सर्व पितरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यांसाठी लागणारं साहित्य किंवा पूजन घरात आणू नये. तसेच ज्येष्ठ महिन्याची अमावस्यासुद्धा आपण पितरांसाठी पाळतो, तर तेव्हासुद्धा आपल्याला कोणतंही पूजा साहित्य घरामध्ये आणायचं नाही आहे. आता काही अमावस्यांच्या दिवशी आपण पूजा अर्चा म्हणजे करतो, कोणत्या की लक्ष्मीपूजन असेल वगैरे, तर कधीकधी त्याच दिवशी पूजा साहित्य आणतो. पण लक्षात हे ठेवायचं की जरी आपण त्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो ना, तरी पण या पूजेसाठी लागणारं साहित्य आपण आदल्या दिवशीच आणून ठेवावं. त्यामुळे तुम्हाला या अमावस्येला सुद्धा काही पूजा अर्चा वगैरे करायच्या असतील माता लक्ष्मीच्या संबंधित वगैरे किंवा पितरांच्या संबंधित, तरी पण तुम्ही ते पूजा साहित्य अमावस्येच्या अगोदरच आणून ठेवाव्या. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत? अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून घरामध्ये आणू नये. या दिवशी चंद्रबळसुद्धा जास्त असतं. भलेही चंद्र आपल्याला दिसत नाही, पण अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, या सगळ्या चंद्र सूर्य यांच्याशी निगडीत गोष्टी आहेत. त्यामुळे या दिवशी आपण हे पदार्थ खाऊ नये. यामुळे काय होतं, आपल्या शरीराला एक प्रकारचं जडत्व तयार होतं आणि त्याचा नकारात्मक परिणामसुद्धा होतो. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या नाही आहे किंवा तुमच्यापैकी कोणी मांसाहारी वगैरे असेल तरी पण या दिवशी मांस मटण खाऊ नका. जर तुमच्यापैकी कोणी असं करत असेल की जसं घरी अमावस्येच्या दिवशीच मटण वगैरे शिजवलं किंवा मांसाहारी पदार्थ खाल्ले किंवा मग कुणी मद्यपान केलं, तर भलेही तुम्ही तुमच्या जीवनात कितीही चांगल्या गोष्टी केल्या असतील, त्यामार्फत पुण्यही कमवलेलं असेल, तर ते सुद्धा व्यर्थ आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही करू नका. अमावस्येच्या दिवशी तर मुळीच नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये किंवा तेल खरेदीसुद्धा करू नये. तर याचा संबंधसुद्धा पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी उरकण्यात येतो. तर अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक जास्त असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचं संक्रमण होतं. सूर्यसंक्रमणाच्या काळात सुद्धा नकारात्मकता वाढलेली असते. त्यामुळे या कारणांसाठी अमावस्या असेल, संक्रांत असेल किंवा सूर्यग्रहण असेल, तर या दिवशी आपल्याला तेलाची खरेदी करायची नाहीये किंवा आपल्या डोक्याला तेलाची मालिशसुद्धा करायची नाहीये. यानंतर अमावस्येच्या दिवशी कणिक आणि धान्य खरेदी करू नये असं मानलं जातं. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे आपल्याला पितृदोष लागू शकतो. तुम्हाला धान्य वगैरे खरेदी करायचं असेल तर ते अमावस्येच्या अगोदरच खरेदी करून ठेवा. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होतं. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणायची नाही आणि त्याआधी किंवा त्यानंतर तुम्ही आणलं तर चालतं. या सगळ्या लोकमान्यता आहे, पण या गोष्टी आपल्याला आपल्याच कोणीतरी ज्येष्ठ व्यक्तींनी सांगितलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला त्याचं पालन करायचं आहे. त्या गोष्टींमध्ये बरंचसं तथ्य असतं, हे आपल्याला कधी कळतं, जसजसं आपलं वय वाढत चालतं तोपर्यंत.
जोपर्यंत आपण अगदी तरुण वयात असतो तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी थोतांड वाटतात किंवा खोट्या वाटतात, पण या गोष्टींना काही का होईना तथ्य आहे किंवा होतं. त्यामुळेच त्यांचा काळ एक वेगळा होता, आपला वेगळा आहे. आपल्यापेक्षा ते लोक जास्त सुखी होते ते याच कारणामुळे. आता अजून काही महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगते. ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधी काही समस्या असतील किंवा ज्या दाम्पत्याने आपले मूल जन्मानंतर काही काळातच गमावले असेल तर त्यांनी अमावस्येच्या दिवशी 5, 11 किंवा 21 लिटर दूध दान करावं. एवढं शक्य नसेल तर तुम्हाला यथाशक्ती जेवढं दूध दान करणं शक्य होईल तेवढं नक्की करावं. तुम्ही ते गरीब गरजू व्यक्तींनासुद्धा दान करू शकतात किंवा मग ज्या अविवाहित कन्या असतील त्यांना दान करू शकतात किंवा जे रोगी असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही दान करू शकतात. तर या दिवशी तुम्ही दुधाचा दानधर्म केल्यामुळे तुमचं संतान निरोगी राहतं आणि त्याचं आयुष्यसुद्धा वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना व्यवसायामध्ये व्यापारामध्ये नुकसान होतं. तुमच्या बाबतीतसुद्धा असं होत असेल, तुम्हीसुद्धा काही व्यापार व्यवसाय करत असाल, म्हणजे तुमचं काही दुकान असेल, बिझनेस असेल, तुमचा काही कारखाना म्हणजे कंपनी असेल आणि यामध्ये सतत काही ना काही अपघात होत असेल किंवा काही चांगल्या गोष्टी घडत नसतील तर तुम्ही दर अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं. दिवसभरात कधीही तुम्ही पाणी अर्पण करू शकता. एकदम सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री पाणी अर्पण करायला जाऊ नये. रात्री तुम्हाला जायचं असेल फक्त तर तुम्ही दिवा लावायला जाऊ शकता, मात्र पाणी घालायचं असेल तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवसभरात कधीही घालू शकता. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या टेरेसवर वगैरे पक्ष्यांना दाणे टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जेवण करतात तर तुमच्या जेवणातला एक घास तुम्हाला बाहेर तुमच्या घराच्या छतावर किंवा अंगणात वगैरे कुठेतरी ठेवायचा आहे. पितरांच्या नावाने तुम्ही तो काढला आणि त्यानंतर तो जीवजंतूंनी किंवा पक्ष्यांनी खावा, जेणेकरून तुमच्या मागे जे काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा निघून जातील. तुमचा समजा वारंवार अपघात होत असेल किंवा तुमच्यासोबत काही वाईट घटना घडत असतील, तुमच्या शरीराला काहीतरी व्याधी आजार जडलेला असेल तर तुम्ही अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर थोडासा गूळ किंवा साखर टाकावी. मुंग्यांच्या वारुळावर विष्ठा, मूत्र त्याग किंवा पाणी टाकणं टाळावं. तर तुम्हाला फक्त गूळ किंवा साखर किंवा मग पिठामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ मिक्स करून तुम्ही ते मुंग्यांच्या वारुळावर टाकू शकता. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानांच्या फोटोसमोर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा अवश्य लावावा. या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचा पाठसुद्धा करू शकता किंवा मग पितृकवच असेल, पितृस्तोत्र असेल तर त्याचं पठणसुद्धा करू शकतात. तुम्ही पाठ झाल्यावर एखादा दिवा जो आहे तो तुमच्या मुख्य दारावर सुद्धा लावू शकतात. म्हणजे तुम्ही अमावस्येच्या दिवशी समजा हनुमान चालिसा वाचणार आहात तर तिथे तुम्ही दिवा लावलेला असेल, थोडीफार पूजा केलेली असेल हनुमानांची, तर तो दिवा नंतर उचलून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजापाशी ठेवू शकता. बाकी एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी काय करायचं नाही, तर तुमच्या घरी अमावस्येच्या दिवशी कुणी काही मागायला येत असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय आहे, अमावस्या मागायला काही लोक येत असतात, तर त्या व्यक्तींना तुम्ही काही का होईना पीठ मीठ म्हणजे जे जे ते मागतात ते तुम्ही नक्की द्या. खायचे पदार्थ तुम्ही नक्कीच देऊ शकतात. पैशांची मदत शक्यतो हेच लोक मागत नाही, त्यांची इच्छा फक्त एवढीच असते किंवा त्यांचा तो एक नियम आहे की अमावस्या मागायला जाणं. पण तुमच्या दारावर कुणी जर याचक आला तर तुम्ही त्याला रिकाम्या हाती पाठवू नका, काही का होईना दानधर्म करा आणि त्याचं पुण्य जे आहे ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. त्याचबरोबर काही का होईना एखादी गोड वस्तूसुद्धा तुम्ही त्याला देऊ शकता, म्हणजे थोडी साखर देऊ शकता, गूळ देऊ शकता किंवा तुमच्याकडे काही मिठाई असेल तर त्यातला एक घास का होईना त्या व्यक्तीला अवश्य द्या. यामुळे काय होतं, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी किंवा मुलांसाठी हा तर अगदी चमत्कारी उपाय आहे. तुमच्या घरात एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचं वय वाढत चाललं, लग्नामध्ये अडचणी येत असतील, तर त्या व्यक्तीच्या हाताने तुम्ही अमावस्येच्या दिवशी काही व्यक्तींना दानधर्म करू शकतात की खरंच त्यांना या वस्तूंची गरज आहे. अमावस्येला कोणत्याही प्रकारच्या तामसिक वस्तूंचं सेवन टाळावं. त्याचबरोबर अमावस्येला नशा करायची नाही. या व्यतिरिक्त चतुर्दशी असेल, अमावस्या असेल किंवा प्रतिपदा तिथी असेल तर या दिवशी आपण ब्रह्मचर्य पाळायचं आहे. म्हणजेच काय, आपल्या घराचं संपूर्ण पावित्र्य राखलं जाईल अशाच गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर अमावस्येला कटुवचन बोलणं टाळावं. बऱ्याच जणांच्या घरी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, त्या दिवशी खूप जास्त भांडणं होतात किंवा मग काही ना काही तोडफोडी होतात, काही ना काही म्हणजे विचित्र गोष्टी घडत असतात किंवा कुणाकुणाची खूप चिडचिड होते. तर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर या ज्या तिथी आहे ना, तर या दिवशी भरती ओहोटीचा काळ असतो, त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा मानवी मनावर त्याचा परिणाम होतो. तर तुम्ही जाणून बुजून जर भांडणं होत असतील ना, तर तुम्ही सुद्धा जाणून बुजून हेच ठरवायचं की मला या दिवशी भांडण करायचं नाही आहे. ज्या व्यक्तीशी तुमचं सतत भांडण होत असेल आणि ते पण या तिथींना, तर तुमच्यापैकी कुणीतरी एकाने शहाणं व्हायचं आहे की मला या दिवशी भांडणं करायची नाही आहे आणि दोघांपैकी एक शांत राहिला तर दुसरासुद्धा आपोआप शांत होईल, अजिबात कुणाशीच कुणाचं भांडण होणार नाही. माझ्या मते अमावस्या पौर्णिमांना जी काही भांडणं होतात त्या दृष्टीने प्रॅक्टिकली सांगायचं झालं तर हा एक चांगला उपाय ठरू शकतो. आता मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आपल्याला जर दृष्ट काढायची असेल तर लवंगांचा उपाय आपण कसा करू शकतो याबद्दलची माहिती सांगते आणि व्हिडिओ थांबवते. लवंगांचा उपाय करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला किंवा सूर्यास्त झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताच्या मुठीमध्ये लवंगा घ्यायच्या आहे. संपूर्ण मूठ लवंगांनी भरली पाहिजे एवढ्या लवंगा घ्यायच्या आणि त्यातली एकही लवंग खाली पडता कामा नये याची काळजी घ्यायची. त्यामुळे मूठ घट्ट दाबून धरायची. लवंगांच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट की लवंगेला फूलसुद्धा असलं पाहिजे, बिना फुलाची लवंग घ्यायची नाही. तर अशा सगळ्या अखंड लवंगा म्हणजे अख्ख्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि ज्या व्यक्तीची दृष्ट काढायची आहे त्याला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये बसवायचं.
आणि त्याचं तोंड घराच्या दिशेने असलं पाहिजे आणि जो दृष्ट काढणार आहे त्याचं तोंड आपण दरवाजातून बाहेर पडताना आपलं तोंड कुठे असतं तर त्या दिशेला असलं पाहिजे, जेणेकरून दृष्ट काढल्यानंतर त्या व्यक्तीने तसंच बाहेर निघायचं की ज्याने दृष्ट काढली त्याने, आणि त्या लवंगा बाहेर फेकून द्यायच्या जिथे कचरा वगैरे असेल तिथे, किंवा मग रस्ता असेल की तिथून गाड्या येता जाता त्या लवंगा चिरडून टाकतील. तर अशा पद्धतीने ती दृष्ट काढायची. आणि दृष्ट काढताना ती कशी काढायची, डोक्यापासून पायापर्यंत, किंवा मग डोक्यापाशीच तुम्हाला गोल गोल जर ओवाळायचं असेल तर ज्या पद्धतीने आपण ओवाळतो त्याच्या उलट दिशेने आपल्याला ओवाळायचं आहे. म्हणजे ओवाळताना आपण कसं ओवाळतो क्लॉकवाईज, तर दृष्ट काढताना आपल्याला कसं ओवाळायचं आहे अँटी क्लॉकवाईज, तर विरुद्ध दिशेने ओवाळून मग दृष्ट काढली जाते. आणि तुम्हाला यातला फरक समजत नसेल की क्लॉकवाईज कसं अँटी क्लॉकवाईज कसं, तर मग तुम्ही काय करायचं, सरळ डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा त्या लवंगा ज्या व्यक्तीला दृष्ट लागत आहे किंवा ज्या व्यक्तीला दृष्ट लागल्यामुळे त्रास होतो किंवा त्याची घरामध्ये चिडचिड होते तर त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ते उतरवायचं आणि त्या लवंगा बाहेर फेकून द्यायच्या. आणि फेकल्यानंतर मागे वळून बघायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. त्याच्यानंतर काय करायचं, ज्या व्यक्तीची दृष्ट काढलेली आहे आणि जो दृष्ट काढणारा होता त्या दोघांनाही हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. 100% लवंगेच्या या उपायाने दृष्ट लागलेली असेल, एखाद्या व्यक्तीची वाईट नजर लागलेली असेल, काही बाधा झालेली असेल तर ती नक्की निघून जाते. आणि जेव्हा तुम्हाला स्वतःचीच दृष्ट काढायची असते तर तेव्हा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये बसायचं, उंबरठ्याला पाय लागू द्यायचे नाही आणि तुमचं तोंड तुम्ही दरवाजातून बाहेर पडताना कुठे असतं त्या दिशेला तुम्ही बसायचं आहे. आणि दृष्ट तुमची स्वतः स्वतः काढून झाली की त्या लवंगा घेऊन तुम्ही तसंच उठायचं आहे आणि त्या लवंगा फेकून द्यायच्या आहे. म्हणजे बाकी जी कृती मी तुम्हाला सांगितली की दृष्ट काढल्यानंतर लवंगा कुठे टाकायच्या वगैरे, तर तसा विधी तुम्ही करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने आपण प्रत्येक अमावस्येला काय करू शकतो काय नाही, किंवा कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या कोणत्या नाही, उपाय काय करू शकतो याची माहिती दिली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.